नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आपल्याकरता एक खुशखबर. कर्मचाऱ्यांची यंदाची दिवाळी धूमधडाक्यात होणार. तब्बल 78 दिवसांचा पगार बोनस म्हणून मिळणार, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. समोरील बेल आयकॉनला क्लिक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाच्या आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारने पुढील संवर्गातील कर्मचाऱ्यांसाठी तब्बल 78 दिवसांचा बोनस जाहीर केलेला आहे. तर काय आहे बातमी, सविस्तर पाहूया. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की सध्या महाराष्ट्रासह देशभरात चला सभेचे दिवस सुरू आहेत. नुकताच गरज पार पडल्यानंतर आता दुर्गोत्सव सुरू झालेला आहे. आगामी काळात दिवाळी, ईद सारखे महत्त्वाचे सण घातले असताना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. रेल्वे खात्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सरकारने बोनस जाहीर केलेला आहे. रेल्वेतील तब्बल 11,72,000 कर्मचाऱ्यांना 78 दिवसांचा बोनस मिळणार आहे. केंद्र सरकारने रेल्वे विभागातील कर्मचाऱ्यांना 78 दिवसांचा वेतन एवढा बोनस जाहीर केलेला आहे. म्हणजेच 2 महिन्याच्या पगारापेक्षा जास्त रक्कम आता कर्मचाऱ्यांना बोनस म्हणून मिळणार आहे. केंद्र सरकारची नुकतीच एक विशेष बैठक पार पडली. या बैठकीत विविध निर्णय घेण्यात आले. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. केंद्र सरकारच्या माहितीनुसार सदरील निर्णयाचा फायदा एकूण 11.72 लाख रेल्वे कर्मचाऱ्यांना होणार आहे. केंद्र सरकारने या बोनसला प्रोडक्टिव्हिटी लिंक्ड रिवॉर्ड असे म्हटलेले आहे. केंद्र सरकारकडून तब्बल 2019 कोटी रुपये बजेट बोनससाठी देण्यात आलेले आहे. रेल्वे खात्यातील विविध पदावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना या बोनसचा लाभ मिळणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.